नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की बहुतांश शेतकऱ्यांच्या माध्यमातून शेतकरी कर्जमाफी योजनेसंदर्भात एक व्हिडिओ बनवा अशा पद्धतीचं सांगण्यात येत होतं आणि शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव आपण हा व्हिडिओ कर्जमाफी संदर्भात बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना, या दोन्ही वेगवेगळ्या कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आणि कोणत्या शेतकऱ्यांच्या कोणत्या बँकेच्या माध्यमातून कर्जमाफी होणार आहे, कोणत्या बँकेतील शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर नियमित कर्जदार शेतकऱ्यांना किती रुपयांचं प्रोत्साहनपर अनुदान आहे, याचबरोबर ही कर्जमाफी कधीपासून सुरू होणार आहे, कारण की आता विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लवकरच लागणार आहे, त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी ही कर्जमाफी होणार आहे. एकूण मित्रांनो, दोन्ही कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून 7350 कोटी रुपयांची कर्जमाफी अद्यापर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून थकवलेली आहे आणि तीच कर्जमाफी होणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कर्जमाफी संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये कोण्या शेतकऱ्यांची किती लाखांपर्यंत, कोण्या वर्षातल्या शेतकऱ्यांचं संपूर्ण उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यामुळे व्हिडिओ जर शेवटपर्यंत जर पाहिला तर कर्जमाफी संदर्भातलं तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल, त्याच्यामुळे तुम्हाला त्याचा फायदासुद्धा होईल. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आमचे सबस्क्रायबर व्हाल. त्या लाल किंवा काळ्या बटनावर जर क्लिक केलं तर तुम्हाला इथून पुढचे आमचे कर्जमाफी संदर्भातले व्हिडिओ पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेचं राज्य सरकारच्या माध्यमातून काही दिवसापूर्वी पोर्टल सुरू करण्यात आलेलं होतं आणि ते पोर्टल अद्यापर्यंत चालू केलेलं नाही. परंतु मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत राज्य सरकारच्या माध्यमातून जवळपास 855 कोटी रुपयांची कर्जमाफी केली जाणार असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून मागील अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये करण्यात आलेली होती. त्याच्यानंतर मित्रांनो, मागे 2017 रोजी चालू झालेली योजना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी होणार असल्याची घोषणासुद्धा उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून करण्यात आलेली होती. त्यामुळे राज्यातील 6.5 लाख शेतकरी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र होऊन त्या शेतकऱ्यांना विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी देण्याचे आश्वासन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, आता कर्जमाफीचा लाभ कोणाला होणार, मित्रांनो हे सर्वप्रथम आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम आपण कोण्या जिल्ह्यामध्ये कर्जमाफी होणार हे जिल्हानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये प्रामुख्याने त्या जिल्ह्यांचा समावेश आहे हिंगोली, याचबरोबर नांदेड आहे, याचबरोबर परभणी आहे, याचबरोबर वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जेणेकरून छत्रपती संभाजीनगर लगतचे जे काही सर्व जिल्हे मराठवाड्यातले 8 जिल्हे आहेत, याचबरोबर विदर्भातले सुद्धा जिल्हे आहेत. यात एकूण जर विचार केला तर राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी ही कर्जमाफी योजना आहे. परंतु आता मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत की कोणत्या बँकेचे कर्जमाफ होणार. याच्यामध्ये मित्रांनो ज्यामध्ये SBI, State Bank of India, याचबरोबर जिल्हा मध्यवर्ती बँक, विविध सहकारी बँका, राष्ट्रीयकृत बँका, सहकारी पतसंस्था, विविध सहकारी पतसंस्था, विविध कार्यकारी संस्था इत्यादी या सर्व बँकेचे कर्जमाफ होणार आहे. मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो, State Bank of India, Union Bank, Bank of India, Parbhani जिल्हा मध्यवर्ती बँक, याचबरोबर जिल्हा मध्यवर्ती बँक, याचबरोबर राष्ट्रीयकृत बँका, सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, याचबरोबर विविध कार्यकारी संस्था आणि याचबरोबर ज्या बँका शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देतात अशा सर्व बँकेचं शेतकऱ्यांचं कर्ज राज्य सरकारच्या माध्यमातून माफ केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो राज्य सरकारच्या माध्यमातून याच्या अगोदर 30 नोव्हेंबरपर्यंत डाटा कलेक्ट करण्यासाठी शासनाचे महत्त्वाचे आदेश देण्यात आलेले होते. त्यानंतर कोणतीही कर्जमाफीवर कार्यवाही राज्य सरकारच्या माध्यमातून झाली नाही. परंतु आता कर्जमाफीच्या व्हिडिओला, कर्जमाफीला उधाण आलेलं आहे, कर्जमाफीच्या चर्चांना उधाण आलेलं आहे, कारण की बाजूच्या राज्याने कर्जमाफी केलेली आहे, जवळपास 31,000 कोटीची कर्जमाफी केली आहे. त्यामुळे राज्यामध्ये सुद्धा 7,350 कोटी रुपयांची कर्जमाफी 100% विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी होणार असल्याची सुद्धा माहिती सध्या फिरते आहे. याचबरोबर मित्रांनो आता कोणत्या कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून किती लाखांपर्यंत कर्जमाफ होणार हेही आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो सर्वप्रथम राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस 2017 रोजी मुख्यमंत्री असताना त्यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना ही आणली होती आणि या कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं 1.5 लाखांपर्यंत कर्ज माफ केलं होतं. परंतु या कर्जमाफी योजनेअंतर्गत राज्यातील 6.5 लाख शेतकऱ्यांना त्यांनी KYC करून सुद्धा, आधार प्रमाणीकरण करून सुद्धा त्यांची कर्जमाफी थकलेली होती. त्यामुळे राज्यातील 2014 ते 2017 पर्यंतच्या शेतकऱ्यांना, राज्यातील 2014 ते 2017 पर्यंतच्या थकीत असलेल्या शेतकऱ्यांना जवळपास 2014 ते 2017 पर्यंत राज्यातील संपूर्ण जिल्ह्यातील जवळपास 6.5 लाख शेतकरी बाकी आहेत. 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी देण्यात येणार असल्याची माहितीसुद्धा सध्या समोर आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो आता छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून 2014 ते 2017 पर्यंत कर्जमाफ होणार आहे. फक्त 1.5 लाख रुपयापर्यंत कर्जमाफ होणार आहे, कारण की दुसरी कर्जमाफी 2 लाख माफ होणारी कर्जमाफी ती योजना वेगळी आहे. परंतु काही शेतकरी जर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत जर पात्र झाले तर त्या शेतकऱ्यांना जवळपास 1.5 लाख रुपयापर्यंतचं कर्ज माफ होणार आहे आणि जे काही वरचं कर्ज आहे 1.5 लाख रुपये माफ होतील आणि वरचं कर्ज त्या शेतकऱ्यांना भरावं लागेल. परंतु तुम्हाला जर याच्या अगोदरच्या कर्जमाफी योजनेअंतर्गत जर लाभ झालेला असेल तर या कर्जमाफी योजनेअंतर्गत लाभ होणार नाही. परंतु त्याच्या अगोदर काही थकीत कर्जमाफीदार शेतकरी होते, त्यांचा संपूर्ण काम झालेलं होतं, फक्त आधार प्रमाणीकरण होऊन अमाऊंट रक्कम जमा व्हायची राहिली होती, अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. मित्रांनो, ही कर्जमाफी 1.5 लाखांपर्यंत असणार आहे. परंतु मित्रांनो, दुसरी कर्जमाफी योजना खूप महत्त्वाची आहे, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना. मित्रांनो, ज्यावेळेस 2019ला सरकार बदललं, महायुतीचं सरकार महायुतीचं सरकार पलटलं, त्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार 2019ला महाराष्ट्राच्या सत्तेवर आलं आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना ही चालू केली आणि या कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून सहकारी विविध सहकारी बँका, राष्ट्रीयकृत बँका, जिल्हा मध्यवर्ती बँका, ज्यामध्ये Union Bank of India, State Bank of India, Bank of India, जिल्हा मध्यवर्ती बँका, महाराष्ट्र ग्रामीण बँका, सर्व नॅशनल बँका, सहकारी बँका, अग्रणी बँका इत्यादी बँकांचे कर्ज माफ होणार असल्याची घोषणा त्यावेळेस मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते आणि उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून अशा प्रकारची घोषणा केलेली होती. आणि मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं की महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून 2 लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्जमाफ होईल, 2014 पासून ते 2019 पर्यंतचं कर्जमाफ होईल अशा पद्धतीची घोषणा केली होती आणि तशा पद्धतीच्या 92% शेतकऱ्यांचं कर्जमाफ झालं. परंतु अद्यापर्यंत 8% शेतकऱ्यांचा आधार प्रमाणीकरण होऊन सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये कर्जमाफीची रक्कम गेली नाही, त्यामुळे त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी सुद्धा झाली नाही. त्यामुळे 8% शेतकऱ्यांना ही कर्जमाफी विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी होणार आहे. जवळपास मित्रांनो 864 कोटी रुपयांची कर्जमाफी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून होणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण कर्जमाफी संदर्भात जर आढावा जर घेतला तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी, याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून 864 कोटी रुपयांची कर्जमाफी आणि दोन्ही कर्जमाफीची जर रक्कम धरली तर 7,350 कोटी रुपयांची कर्जमाफी राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी होणार आहे. आणि याच्यामध्ये एक या शक्यता अशी आहे की 1 जुलैपासून याची अंमलबजावणी सुरू होईल. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक छोटंसं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.